प्रश्न पहिला, दक्षिणात्य कलाकार कमल हसन यांनी स्थापन केलेल्या पक्षाचे नाव काय? पर्याय एक मक्कल निधी मय्यम, दोन डी डी एम के, तीन प्रजाराज्यम आणि चार जनसेवा पार्टी. याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मक्कल निधी मय्यम. प्रश्न दुसरा, सध्या देशातील सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर असलेले मुख्यमंत्री कोण? पर्याय एक जयललिता तामिळनाडू, दोन शरद पवार महाराष्ट्र, तीन ज्योती बसू पश्चिम बंगाल आणि चार पवन चामलिंग सिक्कीम. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पवन चामलिंग सिक्कीम. प्रश्न तिसरा, संपूर्ण देशातील ग्रामपंचायतींना ऑप्टिकल फायबरने जोडण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे नाव काय? पर्याय एक इंद्रधनुष्य योजना, दोन भारतनेट, तीन नई मंजिल आणि चार डिजिटल इंडिया. याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भारतनेट. प्रश्न चौथा, महाराष्ट्र अन्न प्रशासनाने सुचवलेला बर्फाचा महाराष्ट्र पॅटर्न देशभरात लागू करण्यात आला आहे. या पॅटर्नमध्ये खाद्य व अखाद्य बर्फाचा रंग कोणता सुचवण्यात आलेला आहे? पर्याय आहेत एक खाद्य पारदर्शक अखाद्य फिका निळा, दोन खाद्य पारदर्शक अखाद्य लाल, तीन खाद्य फिका निळा अखाद्य फिका लाल आणि चार खाद्य निळा अखाद्य गुलाबी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक खाद्य पारदर्शक व अखाद्य फिका निळा. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात हायपरलूप तंत्रज्ञानाद्वारे अतिजलद प्रवासासाठी तयार केला जाणारा मार्ग कोणता? पर्याय एक नाशिक ते मुंबई, दोन नागपूर ते मुंबई, तीन पुणे ते मुंबई आणि चार ठाणे ते मुंबई. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पुणे ते मुंबई. प्रश्न सहावा, भारताच्या रणगाडाविरोधी क्षेपणास्त्राचे नाव काय? पर्याय एक अग्नी, दोन नाग, तीन आकाश आणि चार पृथ्वी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नाग. प्रश्न सातवा, जागतिक दिव्यांग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय एक तीन डिसेंबर, दोन एकवीस मार्च, तीन एक जानेवारी आणि चार एक मे. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीन डिसेंबर. प्रश्न आठवा, एकशे पाचव्या भारतीय विज्ञान काँग्रेसचे यजमानपद कोणत्या राज्याकडे होते? पर्याय एक मणिपूर, दोन गुजरात, तीन गोवा आणि चार राजस्थान.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मणिपूर. प्रश्न नववा, भारतातील सध्याचा सर्वाधिक वेगवान महासंगणक कोणता? पर्याय एक परम, दोन आदित्य, तीन प्रत्युष आणि चार सहस्र टी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रत्युष. प्रश्न दहावा, भारतामध्ये मेट्रो रेल्वे व्यवस्थेचे निकष ठरवण्यासाठी केंद्र शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्ती केली आहे? पर्याय आहेत एक सुनील मेहता, दोन ई श्रीधरन, तीन राजीव गौबा, चार बी एन श्रीकृष्ण. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ई श्रीधरन. प्रश्न अकरावा, भारताने इराणमधील कोणत्या बंदराचा विकास करण्यासाठी मदत केली आहे? पर्याय एक नुरेही, दोन बगदाद, तीन ग्वादार आणि चार चाबहार. याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चाबहार. प्रश्न बारावा, I I T मद्रासमधील तंत्रज्ञानाकडून भारताचा पहिला स्वदेशी मायक्रोप्रोसेसर बनवण्यात आलेला आहे, त्याचे नाव काय? पर्याय एक एन मायक्रो, दोन सन, तीन मॅक्स आणि चार शक्ती. याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शक्ती. प्रश्न तेरावा, प्रोजेक्ट धूप हा कार्यक्रम कशा संदर्भात आहे? पर्याय एक ड जीवनसत्वाची कमतरता भरून काढण्यासाठी, दोन शालेय गळती रोखण्यासाठी, तीन धुळीचे प्रदूषण रोखण्यासाठी आणि चार गरिबांना निवारा उपलब्ध करून देण्यासाठी. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शालेय विद्यार्थ्यांमधील ड जीवनसत्वाची कमतरता भरून काढण्यासाठी. प्रश्न चौदावा, खालीलपैकी कोणता केंद्रशासित प्रदेश शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणार आहे? पर्याय एक दिल्ली, दोन अंदमान, तीन दादरा आणि चार दीव. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दीव. प्रश्न पंधरावा, जागतिक योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहेत एक सोळा ऑगस्ट, दोन एकवीस जून, तीन बावीस जुलै, चार एकवीस मार्च. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकवीस जून. प्रश्न सोळावा, महिला जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार अठरा स्पर्धेत मेरी कोम यांनी सुवर्णपदक पटकावले. या स्पर्धेतील त्यांचे हे कितवे पदक आहे? पर्याय एक सहावे, दोन पाचवे, तीन चौथे आणि चार तिसरे. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सहावे. प्रश्न सतरावा, अकरा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विदर्भातील पहिल्या फुलपाखरू उद्यानाचे उद्घाटन केले. हे उद्यान कोणत्या गावात आहे? पर्याय आहेत एक राळेगण सिद्धी, दोन आगरझरी, तीन नेवासे आणि चार नंदगाव.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आगरझरी. प्रश्न अठरावा, भारतीय वनस्थिती अहवाल दोन हजार सतरा अन्वये महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय एक गोंदिया, दोन अमरावती, तीन गडचिरोली आणि चार मुंबई. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गडचिरोली. प्रश्न एकोणीस, तेवीस डिसेंबर रोजी जालना येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत कोणता मल्ल विजयी ठरला? पर्याय एक विजय चौधरी, दोन नरसिंह यादव, तीन बाला रफिक शेख आणि चार अभिजित कटके. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बाला रफिक शेख. प्रश्न विसावा, कांचनगंगा जैवविविधता क्षेत्राचा जागतिक जैवविविधता क्षेत्रामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हे जैवविविधता क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? पर्याय एक केरळ, दोन सिक्कीम, तीन अरुणाचल प्रदेश आणि चार हिमाचल प्रदेश. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सिक्कीम.